मंडळी, गेल्या अनेक महिन्यांपासून देशभरात भटक्या कुत्र्यांचा मुद्दा चर्चेत आलाय. एकीकडे प्राणीप्रेमी किंवा भटक्या कुत्र्यांना खाऊ घालणाऱ्यांसाठी हा मुद्दा भावनिक झालेला असताना या कुत्र्यांमुळे प्रचंड मनस्ताप आणि प्रसंगी शारीरिक इजा सहन कराव्या लागणाऱ्यांसाठी हा मुद्दा महत्त्वाचा ठरलाय. या पार्श्वभूमीवर अखेर सर्वोच्च न्यायालयानं आपल्याच 2 सदस्यीय खंडपीठानं 11 ऑगस्ट रोजी दिलेला निर्णय बदलून नवे निर्देश दिलेत. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या नव्या आदेशांनुसार राजधानी दिल्लीतून ताब्यात घेतलेल्या सर्व भटक्या कुत्र्यांना लसीकरण व निर्बीजीकरण केल्यानंतर सोडण्यात येणार आहे. न्यायमूर्ती विक्रम नाथ, न्यायमूर्ती संदीप मेहता व न्यायमूर्ती NV Anjaria यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. यामध्ये फक्त ज्या कुत्र्यांना रेबीजची लागण झाली आहे किंवा जे कुत्रे आक्रमक वर्तन करताना दिसत आहेत अशा कुत्र्यांनाच फक्त त्यांच्यासाठीच्या निवारा केंद्रांमध्ये ठेवण्यात येणार आहे. अशाच ताज्या अपडेट्ससाठी त्याचं काय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.